मामा, ते माझा एक मित्र यायला लागलाय.
हा. हा.
त्याचं काहीतरी काम आहे तुमच्याकडं.
काय काम आहे माझ्याकडं?
काय माहिती, बघा बरं तेवढं आल्यावर.
काय माझ्याकडं काय काम आहे?
ते काहीतरी काय मला माहित नाही, पण ते आल्या बघू आपण.
काय बघायचं? अहो, तुमचा मित्र.
हा बाबा, ये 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 ये.
राम राम.
ये.
राम राम मामा.
राम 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 राम.
बस ना शाहरुख.
हो.
घे खुर्ची घे. गेलता का दवाखान्यात?
हो, इथं आत्ताच आलो दवाखान्यातून.
ते ह्याला.
मी तिकडेच बघत होतो तुम्हाला गावात, तुम्ही इकडे आलेत.
हां हां हां, इथे ये ना असं. एवढं लांब लांब कोण बसला?
नाही, मग बरं आहे ना इकडंच.
अरे बस जरा चिटकून, आपलेच मामा आहेत ते. त्याला ते काल परवा दिवशी नाही का गाडी पडला, तर त्याचं हाडूक तुटलं, मेंदू बसलं.
हा.
ते डॉक्टरने सांगितलंय त्याला मटण ते खायला. ते आहे गरीब, त्याला भेटत नाही ना. मला फोन केला त्यांनी सकाळी.
हा.
मला म्हणले असं असं आहे. मी म्हणलं ये बाबा, म्हणलं माझे मामा लय दिलदार आहेत म्हणलं. ते कोल्या कुत्र्याला खाऊ घालतात म्हणलं, तू तर माणूस आहे.
अहो, माझ्या ऐकून घ्या, तुम्हाला माझ्याकडे आणायचीच गरज नाही ना. तुम्हाला गावात घर आहे, गावात रूम केली तुम्ही, मग गावातच तिथं न्यायचं, तिथं मित्राचा पाहुणचार करायचा का माझे इथं आणून हे सांगायले का मला?
इथं घर नाही का मामा त्यांचं?
कुठं इथं घर?
अहो त्याला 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 हिथं असं मोकळ्या वातावरणात थांबले डॉक्टर साहेब, बंद खोलीत नाही.
होय.
आता त्याला मी बकरं चारलं असं क्या, एवढं काय त्यात लोड आहे?
हा, वातावरण.
वातावरणात, खुल्या वातावरणात आणि खुल्या आसमानाखाली जेवण कर म्हणलं डॉक्टर.
अहो, तिथं बाहेर रूम आहे ना तुमची, दोन बिल्डिंग दुसऱ्या मजल्यावर होईल ना राहायला तिथं.
आता मग तिथं कोंदट वातावरण आहे, कोंदट वातावरणामध्ये
कायच इथं काय असलं वडाचं झाड, हे आमच्या झोपड्या, आमचे चवळे, आमचं काय खरं हो?
हे तर मेन आहे ना मग, हे तर मेन आहे.
कायचं मेन आहे हे? काय मेन आहे?
हे मग काय आहे तर
तिथंच करायचं मटन चिकन काय खाऊ घालायचं तिथंच घालायचं ना.
तुमच्या ज्याने होत नाही का?
तुमचा मित्र तुमच्या पैसे नाही होत माझे.
तुमच्या ज्याने होत नाही का? हा तर सांगा ना मग खुल्या
हो.
हा, मग काय,
ह्याच्यात. होय. ए, धर बाबा, नाही होत.
आलोय तर आता राहून द्या ना.
ते काय म्हणलं ऐकलं नाही का? होत आहे तुमच्यानी?
अरे, तुमचा मित्र तुम्ही सांभाळा पाहिजे ना. आमचा मित्र आहे का?
तुमच्या ज्याने होत आहे का काही?
आमच्याकडे आलेत का?
तुमच्या ज्याने काय होत आहे का?
नाही ना, आमच्याकडे आलेत का?
ते विषय सोडून द्या, तुमच्या ज्याने होत आहे का?
हा. अहो, मी तर काय ह्या बघा, काय बी करू शकतो, त्यात विषय नाही.
हा मग तुमच्या ज्याने त्याला खाऊ पिऊ घालणं होत आहे का?
हा.
होत आहे का नाही?
गाली ना, माझी मर्जी आहे ती.
अरे थांब रे, जाऊ नको मग.
तुमच्याच्याने होत नाही का?
मग कोण आहे तू? कोण आहे तू?
काय म्हणजे तुम्हाला माहित नाही का?
हे
म्हणजे इथं आलो का म्हणायचं कोण आहे आणि अगोदर म्हणायचं ये ये. बघा मामा,
बरं ते मामाचं
हे हे असलेच भामते इथं.
मला काय म्हणले,
तुम्ही ह्यांच्या नाद लागत जाऊ नका, तुम्हाला सांगतो मी.
तुम्हाला काय लागलंय डायरेक्ट बाबाला मागत जा.
हो.
मला म्हणले इकडे खुल्या पटांगणात ये, तिथं जरा अडचण होती, इथं मस्त बसून बकरं आणतेत मामा, खाऊ आपण दाबून.
मग तिथं दाब पाणी लागतो ना. इकडलं मामाची माय घालू तिकडं मामाने.
दामपान नाहीत का? चांगले तर दिसेल.
मामापशीच मामापशीच यायचं आणि मामापशीच रुबाब आणायचा.
ह्यांना घरी मग तिथं न्यायचं रूममध्ये आणि रूममध्ये करायचं ना.
अहो, मामा, तुमच्याशिवाय तरी कोण आहे आम्हाला?
हा, वा रे धंदा, तुम्ही आणा 10 माणसं आता रोज आमच्या पैसे.
मग त्याला खाऊ घालता का नाही त्याला?
कुणाला? अहो मी तर हे बघा दारात कुत्रा आलं त्याला
कुत्रा आला त्याला भाकर टाका.
तरी भाकर
हे कुत्रं आहे काय?
ऐकून घ्या, ते नाही कुत्रा नाही, ते
<laughs> कुत्रा नाही मी.
हा,
दारात कुत्रा आलं त्याला टुकला टाकते, हे तर माणूस आहे.
मी तर 10-10 कुत्रे जगितोय
मग
कुठं कुठं फिरतात?
अरे मी काय म्हणतोय, मग आता माणूस दारात आला त्याला जीव खाऊ घालणं, मला वाटण लावणं हे जरुरी आहे.
घरी.
हे माझं प्रेम राहिलं, पण तुमचा मित्र तुम्ही सांभाळायला पाहिजे ना.
बराबर आहे ना.
हा का तुम्ही माझ्याकडे आलात का वय ते?
खरंय खरंय.
नाही ना, दादाकडे आलो मी.
हा, तुम्ही त्यांच्याकडेच आले ना.
बरं जा, काय करा, जा तुम्ही आता गावात आणि 2 किलो घेऊन या, तर आम्ही बाकीचं सगळं हे करतो.
हो
हा जा, थांब, जाऊ नको, आणून आले.
जमते.
ये ना घेऊन,
हो आणतो.
ये ना घेऊन.
<laughs> का मग संध्याकाळी?
आणतो कवाच, उद्या आणता का पहाटे? जा लवकर.
तुम
मांडीचा आणा अर्धा किलो, कमराचा आणा 1.5 किलो, थोडी आतडी वगैरे आणा त्यात.
आम्ही सगळं आणतो, मला माहिती आहे ना सगळं.
जा की आणा मग.
मग आणतो ना, जम नाही का?
एक काम कर शाहरुख, तू काय कर, मटण घेऊन ये.
हा,
तुला आल्या आल्या मा पैसे देतो.
मी आणू?
हो काय अडचण आहे तिथं, माझं नाव नुसतं सांगा.
जा लवकर.
सायजान तिथं घेऊन या तिथं,
अर उठ लवकर, पटकुनी घेऊन ये.
2 किलोच आणू ना?
काय अडचण नाही.
हो, 2 किलो आण,
बस ना.
आणा आणा 2 किलो. आता काय
आलो.
लवकर ये.
तुम्ही आलात, आता आपल्याला काही इथून पाहुणा समजा आला एखादा तर
हा. बर.
कोले कुत्रे सांभाळते ते,
त्याला मागायला लावता येतं का?
नाही
त्याला काय, जा
नाही
नाही नाही,
लवकर.
लावता येत. मग पाहुण्याला पाहुणचार तर करणार, तुम्ही
येतो लगेच.
हा ये घेऊन.
आलात त्यांच्याकडं, पण आलात कुंकड इकडं.
हो ना, आलो आलो 2 मिनिटात.
त्याकडून गपचूप मटण खाऊ आपलं, त्याला पैसे देऊ नका आल्या. हा. <laughs>